देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांना सांगलीच्या कळंबी इथं लुटण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. 7 ते 8 दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवत या भाविकांना लुटलंय. लुटीची ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. मिळालेल्या माहितीनुसार नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर येथील चंद्रकांत बोईनगडे आणि बालाजी पाटील हे आपल्या कुटुंबासह क्रुझर गाडीतून तुळजापूर पंढरपूर दर्शन करून कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनासाठी निघाले होते. रत्नागिरी नागपूर महामार्गावरून निघाले असता मिरज तालुक्यातल्या कळंबी इथं ते एका पेट्रोल पंपावर विश्रांतीसाठी थांबले होते. दरम्यान रात्रीच्या वेळी 1 वाजण्याच्या सुमारास अज्ञात 7 ते 8 दरोडेखोरांनी येऊन बैंगडे आणि पाटील कुटुंबाला चाकूचा आणि शस्त्रांचा धाक दाखवत त्यांच्याकडे असणारे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटली. दरोडेखोरांच्या हल्ल्यात 2 जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच मिरज पोलिसांनी तक्रार नोंदवून घेत तपास सुरू केलेला आहे. पीडित बालाजी पाटील यांनी या थरारक अनुभवाबद्दल सांगितलं की आम्ही रात्रीच्या वेळी पेट्रोल पंपावर विश्रांतीसाठी थांबलो होतो. चोरट्यांनी तिथं येत आम्हाला मारहाण करत आमच्याकडील सोनं आणि रोख रक्कम लुटली. जवळपास 15,000 रुपयांचा रोख रक्कम, सोन्यांचं मंगळसूत्र, झुमके आणि नेकलेस चोरट्यांनी लुटल्याची माहिती पाटील यांनी दिलेली आहे.